2017 पासून आम्हाला इथं काही सुविधा नाही, रोड नाही आहे, पाणी नाही, लाईट नाही. उघड्यावर लाटणीला महिला जाता, मुलांची शाळा डुबते. आम्ही गुरा ढोरापेक्षा बी जिंदगी खराब देतोय, नरकापेक्षाही जिंदगी आमची खराब आहे. अगर आमच्या शिवसाहेबाकडे जाऊन आमच्या चपला तुटल्या, आमचे पाय घसरले, पण शिव आमची गोड घेत नाही, तर आम्ही जायचं कोणाकडे? त्यांचा हात जोडतो, पाया पडतो, अजून काय करायचं त्यांचं वालं? आमदारचे सुद्धा पाया पडतो, आमदार आमची गोड घेत नाही. आमदार आम्हाला म्हणतो की थांबा, मी लग्नाला जातोय, मी लग्नावर मग तुमच्याशी बोलतो. आम्ही किती वेळ बसायचं? 3 घंटे त्यांच्या ऑफिसात आम्ही बसलो, तर त्यांनी आमची दखल घेतली नाही.
भुसावळमध्ये रेल्वे प्रशासनाने 7 वर्षापूर्वी अतिक्रमणे काढण्याची मोहीम हाती घेतली होती, ज्यामुळे रेल्वे उत्तर वार्डातील अनेक लोक बेघर झाले होते. या कारवाईमुळे बाधित लोक आणि स्थानिक नागरिक नाराज झाले. त्यांनी रेल्वे प्रशासनासह स्थानिक लोकप्रतिनिधींकडे पुनर्वसन करण्याची मागणी देखील केली. जोवर पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आंदोलन करण्याचा इशारा देखील नागरिकांनी दिला होता. मात्र रेल्वे प्रशासन व लोकप्रतिनिधींनी कोणतीही भूमिका न घेता सरळ दुर्लक्ष केले, ते आजवर कायमच आहे. अतिक्रमणात लोकांची घरं उद्ध्वस्त झाल्यामुळे लोकांमध्ये असंतोष कायम आहे. अतिक्रमणात घर उद्ध्वस्त झालेले नागरिक गेल्या 7 ते 8 वर्षापासून यावल रोडजवळील नदीकाठच्या खोऱ्यात स्थापन केलेल्या यशवंत नगरात मूलभूत सुविधांपासून वंचित राहून वास्तव्यास आहे. पालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन, लोकप्रतिनिधींच्या कार्यालयात जाऊन पुनर्वसनासह रस्ते, पाणी, गटारी, रोड लाईट, सार्वजनिक शौचालय आदी मूलभूत सुविधांची मागणी करूनही ती पूर्ण होत नसून मरण यातना सहन कराव्या लागत असल्याने त्रस्त नागरिकांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेतली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत पालिका मुख्याधिकारी राजेंद्र फातले यांच्याशी संपर्क साधत नागरिकांच्या समस्या सोडविण्याचे सांगितले. मात्र यानंतरही रेल्वेतील अतिक्रमणात उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांचे पुनर्वसन करून त्यांना मूलभूत सुविधा न मिळाल्यास तीव्र आंदोलन करत आत्मदहन करण्याचा इशारा नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.